नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं nokari someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, आताची सर्वात मोठी अपडेट जी आहे ते आर पी एफ भरतीला मान्यता मिळालेली असून याची तारीख पण जाहीर करण्यात आलेली आहे. हो मित्रांनो, रेल्वे कॉन्स्टेबल भरतीला मान्यता मिळालेली असून याची तारीख पण जाहीर करण्यात आलेली आहे. या भरतीबाबतची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीविषयीची प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळत राहील. तर असिस्टंट लोको पायलट नंतर टेक्निशियनची जाहिरात हे आठ मार्चला येणार आहे. तसेच रेल्वेमध्ये एस आय आणि आर पी एफ या दोन्ही पदांची भरती येणार आहे. तर बघा मित्रांनो, ही भरती केव्हा येणार आहे आणि किती जागेची ही भरती येणार आहे. तर तर बघा मित्रांनो, Government of India, Ministry of Railway. तर बघा, पी एफ सब इन्स्पेक्टर आणि आर पी एफ कॉन्स्टेबल. तर मित्रांनो, अर्ज भरायला सुरुवात हे पंधरा एप्रिलपासून होणार आहे आणि चौदा मे याची अंतिम तारीख असणार आहे. लक्षात ठेवायचं, पंधरा एप्रिलपासून अर्ज भरायला सुरुवात होणार आहे आणि चौदा मे याची अंतिम तारीख राहणार आहे. तर बघा, एस आयची एकूण जागा असणार आहे चारशे बावन्न. लक्षात ठेवायचं, एस आयची एकूण जागा असणार आहे चारशे बावन्न. याची पात्रता असणार आहे ग्रॅज्युएशन आणि वयोमर्यादा असणार आहे वीस ते अठ्ठावीस वर्षापर्यंत ओपन कॅटेगरीला. एस सी एस टीला पाच वर्ष अधिक असणार आहे आणि ओ बी सी कॅटेगरीला तीन वर्ष अधिक असणार आहे. नंतर असणार आहे आर पी एफ, याची पात्रता असणार आहे फक्त दहावी पास, वयोमर्यादा असणार आहे अठरा ते अठ्ठावीस वर्षापर्यंत ओपनला, एस सी एस टीला पाच वर्ष अधिक आणि ओ बी सीला तीन वर्ष अधिक. आणि मित्रांनो, याच्या एकूण जागा असणार आहे चार हजार दोनशे आठ. टोटल चार हजार सहाशे साठ जागेची मित्रांनो भरती येणार आहे. लक्षात ठेवायचं, अर्ज भरायला सुरुवात पंधरा एप्रिल आणि अंतिम तारीख असणार आहे चौदा मे. आणि मित्रांनो, तुमची जे एज लिमिट आहे ते एक जुलै दोन हजार चोवीसनुसार ठरवल्या जाणार आहे. लक्षात ठेवायचं, एक जुलै दोन हजार चोवीसनुसार ही एज लिमिट ठरवल्या जाणार आहे. आणि तुमची एक्झाम शुल्क असणार आहे पाचशे रुपये. ओपन ओ बी सीला पाचशे रुपये फी भरावे लागेल. तसेच एस सी एस टी, माजी सैनिक आणि सर्व जातींच्या महिलांना दोनशे पन्नास रुपये ही फी तुम्ही ऑनलाईनद्वारे पण भरू शकता. ठीक आहे मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला एक्झाम शुल्क रिफंड पण केल्या जाणार आहे. जसे तुम्हाला लोको पायलटमध्ये एक्झाम शुल्क रिफंड होईल, तसे यामध्ये पण तुम्हाला रिफंड केल्या जाणार आहे. लक्षात ठेवा, पंधरा एप्रिल पंधरा एप्रिलपासून अर्ज भरायला या ठिकाणी सुरुवात होणार आहे आणि चौदा मेला याची अंतिम तारीख असणार आहे. चार हजार सहाशे साठ जागा या दोन्ही पदा मिळून भरल्या जाणार आहे. ठीक आहे मित्रांनो, तर बरेच दिवसापासून रेल्वे कॉन्स्टेबल जाहिरात केव्हा येणार आहे याबाबतची विद्यार्थी वाट पाहत होते. तर, तर मित्रांनो, दुसरीकडे हे जे पी डी एफ आपण पाहिलेली आहे हे पी डी एफ पूर्णपणे फेक आहे असं सांगण्यात येत आहे. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता, मला हे एका ग्रुपमध्ये आलेली पी डी एफ आहे. Ministry of Railway has not issued any such a job notification. तर मित्रांनो, हे जे पी डी एफ आपण पाहिलेली आहे हे पूर्णपणे फेक आहे असं यामध्ये सांगण्यात आलेलं आहे. तर मित्रांनो, एवढं लक्षात ठेवायचं, आर पी एफची जाहिरात केव्हा पण येऊ शकते. तर पंधरा एप्रिललाच आपल्याला कळणार की ही जाहिरात जी आहे हे फेक होती की बरोबर होती तर ठीक आहे. तरी मित्रांनो तुम्ही आर पी एफ भरतीचा अभ्यास करू शकता, कारण आर पी एफची भरती मित्रांनो शंभर टक्के येणार आहे. जशी ग्रुप डीची पण येणार आहे, एन टी पी सीची पण येणार आहे आणि आर पी एफची भरती मित्रांनो शंभर टक्के येणार आहे. हे केव्हा येणार आहे हे सध्या नक्की नाही आहे, पण या पत्रकानुसार ही जाहिरात जी आहे हे पंधरा एप्रिलला यायला पाहिजे. तसेच मित्रांनो काही प्रसारमाध्यमातून सांगण्यात आलेलं आहे की ही जाहिरात फेक आहे. तर मित्रांनो वेळेवरच माहीत पडेल आपल्याला ही जाहिरात फेक आहे की बरोबर आहे. तर तर याबाबत मला काही माहिती प्राप्त झाली त्या व्हिडिओवर मी तुमच्यापर्यंत पोहोचवेलच. ठीक आहे, व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.